शेतात जातो का कामाला? JCBची गरजच पडली नाही रे एखाद्याला. जातो का शेतात? ऐ, काय करतंय त्याची त्याला माहिती. नवीनच कुठल्या गोष्टी. ये अजून, ये ये. काय करत होता तिथं? काय होतं ते? हां, शेतात जातो कामाला? कुणाच्या शेतात जातो कामाला? हां, फरशी उकरते का तुला? हं? हो काय हो, फरशी उकरायली ती तुला? मग जा शेतात थांब आपलं, मग दादाकडेच जा आपल्या गावाकडं. हां, तिथं शेतात काम तरी करू लागशील त्यांना. जातो का? हां, जाऊ का दादासोबत तुला दादाकडं? अरे उठ, चल जाऊ, दादाकडेच पाठवतो तुला मी आता. दादाकडेच पाठवतो तुला मी. चल उठ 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 उठ. असे काहीतरी कुटाणे करतो. गावाच पाठवतो बा, आजीकडेच पाठवतो तुला मी आता. जा आजीकडे जा, उठ जा, उठ आजीकडे जा, उठ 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 लगेच. चल ये इकडे. बाब्या, फरशी का उकरीत होता? हा, जा मग शेतात कामालाच जा दादाकडं. जातो का? जा मग आजीकडे, आजीकडे जा. जातो का? जा मग. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बाहेर. हा, काय आहे? कुटाणे करायला पाहिजे तुला नुसते. ते आलं बघ शेंडे फळ, ते का आलंच तुझ्या माग.
बब्या, ए बबड्या, ते बघ कसं माग माग करायला होतं बघ ना. त्याला एवढं भारी वाटतं ना की मी त्याच्या माग माग फिरतो ना, <laughs> भारी वाटतं त्याला. ते बघ बघ हो बघ बघ ते बघ. बबड्या, ए ए हिरो, हा कशाला कुठं नाही करत असतो तर तू घरात शांतता ठेवीत जा रे बाळा. हा.
कभी काय झालं मला छान.
काय झालं? तुझा पोरगा काय करतो बघ.
बाबा त्रास देतो का तुला?
आ बाबा त्रास देतो. वा, मी त्रास देतो बाबा तुला? अयो.
सांगते हो म्हणून. ये मामा
चक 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 चक, ते बघ ते.
जोड मला जोड.
दोघं सोबतच ते बघ.
बाबा.
ते दोघ जण ते आता चिडतंय बरं का त्याच्यावर.